वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा, माणसात देव शोधतो, आसवे तुसावयास तो, लाभतो हाकेस दिन
नावाप्रमाणेच अगदी नावाप्रमाणेच गरिबांचा नाथ असा आपल्या सर्वांचा लाडका एकनाथ. जरा साहेबांना टाळ्या जोरदार.
साऱ्या मुखात एकनाथ,
Hello hello.
अरे पावसाचा वर्षाव सुरू आहे, त्यामुळे पाणी उडवायची काय गरज नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी भारत माता की बोल बजरंग बोल बजरंग, हर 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 हर. उत्साह जोरात आहे, पावसाने अजून वाढवला आहे, जल्लोष दिसतोय. आज सगळीकडेच गोविंदाच गोविंदा आहे. माझ्या लाडक्या बहिणी गोविंदा पण आहे, लाडके भाऊ गोविंदा पण आहे. सगळे आज एकदम बढिया बढिया. आणि हे आपले लाडके छोटे भाऊ, छोटू छोटू मेन कलाकार ते हेच लोक आहेत. महालक्ष्मी गोविंदा, सिद्धिविनायक गोविंदा, कळव्याचा राजा, अजून कोण आहे? शिवशक्ती गोविंदा पथक, किसननगर पण येत आहे, राजे प्रतिष्ठान, कापूरबावडीचा राजा, तुझं पण स्वागत आहे. काय आई निनावी गोविंदा पथक, कळव्याचा राजा, सगळे सगळे गोविंदा, सगळ्यांचं मनापासून स्वागत, मनापासून शुभेच्छा. मी एक सांगतो, हा गोविंदा ही ठाण्याची, आता ठाणे ही गोविंदाची पंढरी झालेली आहे. आणि टेंभी नाक्याला धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला गोविंदा अख्ख्या ठाण्यात, महाराष्ट्रात पसरला. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. आणि म्हणून त्यांच्यामुळे आपली जीवघेणी स्पर्धा नाही, पण आपली संस्कृती, आपली परंपरा, सण उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. मला सांगा, मी मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर तुमचा गोविंदा बंद होता ना? गणपती बंद होता ना?
नवरात्री बंद होती ना, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिला गोविंदा उत्सव आला होता आणि गोविंदा उत्सव सगळे निर्बंध आपण बंधनं तोडून टाकली. गणपती उत्सव साजरा झाला, नवरात्री झाली, दसरा झाला, दिवाळी झाली, सगळीकडे आनंदोत्सव साजरा झाला. आणि म्हणून सण उत्सव आणि आपली परंपरा ज्यांनी बंद केली होती, ज्यांनी आपले सण उत्सव बंद केले होते, त्या लोकांना या महाराष्ट्रातल्या जनतेने बंद करून टाकलंय. मी म्हणालो होतो की गेल्या वर्षी म्हणालो होतो की महा-, ही हंडी महायुती फोडेल आणि महायुतीने हंडी फोडली. आमच्या लाडक्या बहिणींनी फिरवली जादूची कांडी आणि विरोधकांची उडवली दांडी. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, मनापासून आपलं अभिनंदन आणि सगळ्यांना हा भूषण भूषण देवराम शेठ, संजय, सगळे आपले बाळकोमले आहेत. हंडी फोडली की नाही? नंबर द्या, नंबर द्या. सगळ्यांना शुभेच्छा. अतिशय चांगला उत्सव साजरा करा मनापासून. काय रे बाबा ते, मनापासून आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
जय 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 मातरम मातरम. साहेब एक सेल्फी घेत आहेत खास तुमच्या सोबत. सावकाश सावकाश, गडबड गोंधळ करू नका.
तिथेच उभे राहा, तुम्ही सगळे फोटो देणार आहे. तिथेच उभे राहा जागेवर. साहेब सेल्फी घेतात, तिथेच उभे राहा जागेवर,
सगळ्यांना विनंती आहे, काळजी करू नका. साहेब साहेब दुसऱ्यांसारखे नाहीये, साहेब आपल्या सगळ्यांसोबत सेल्फी करणारच, मी काढणारच.
जागेवर उभे राहा.